Airoli Varta, आरसा समाजाचा.
सेक्टर 10 दिवागाव साईनाथ स्पोर्ट्स क्लबच्या दिवा कोळीवाडा मैदानात सालाबादप्रमाणे होळी व धुळवड सण मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा कोळीवाडा अध्यक्ष मोरेश्वर केनी व त्यांचे सभासद ग्रामस्थ यांनी होळीच्या 3 दिवस अगोदर सभासद महिला, मुली, मुले यांचे खेळ स्पर्धा झाल्या. त्या स्पर्धकांना बंडू केनी यांनी स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. होळीच्या दिवशी सर्व ग्रामस्थ व सभासद यांनी उपस्थिती दर्शवली. तसेच सर्व मान्यवरांचे पाहुणे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. दिवा गावातून वाजत गाजत नाचत बँजोच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. यानिमित्त सर्व महिलांनी एकसारख्या साड्या नेसल्या होत्या. तसेच सभासदांनी एकसारखे टी शर्ट घातले होते. सर्वांनी मिरवणुकीमध्ये उपस्थिती दर्शवली. रात्री 12 वाजून 45 वाजता मुलारी यानंतर होळीचा होम देण्यात आले.
त्यास अग्नी सर्व.
सभासदांच्या सहकार्याने रचला गेला आणि 12 वाजता संस्थेचे अध्यक्ष मोरेश्वर वाळके केनी यांच्या हस्ते होळीला अग्नी देण्यात आली. त्यानंतर मुलींनी गाण्याच्या तालावर नृत्य केले. सर्वांना फरसाण व थंडा वाटण्यात आला. दुसऱ्या दिवशी धुळवड रंगाचे उधळण करीत एकमेकाला रंग लावत गाण्याच्या तालावर नाचून खूप आनंद लुटला. सर्व सभासदांनी दुपारी 12 वाजून 45 वाजता कार्यक्रम संपन्न झाल्याचे जाहीर केले. या कार्यक्रमास बंडू केनी यांनी टी शर्ट दिले. तसेच शंकर मडवी, अक्षय शंकर मडवी यांनी पाण्याच्या टँकर दिल्या. त्याबद्दल त्यांचे सर्व सभासद बंधू आणि महिला भगिनी, बाळ गोपाळ तसेच माझे सहकारी कमिटी मेंबर यांनी खूप खूप मेहनत घेतली. त्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केला. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
बेंडबाजा वाजूनी सारे नाचा हो, वाजूनी सारे नाचा. अगो हौलाय उभी केली तलियाचे पाली,
अगो हौलाई उभी केली तालियाचे पाली.
धनकर नाचून निघाले घुमटाचे नादातू, कुलनी नाचून निघाल्या शिमग्याची हौली,
कोल्ही नाचून निघाल्या शिमग्याची होली.
कशा उरवी ती रंगाच्या पिचकारी, अगो हौलाय पुसे गंगा तलियाची जागा,
अगो हौलाई पुसे गंगा तालियाची जागा.
अगो तल बांधिले निकल्या काचूच.
अगो बोलवण करा गावचे भटजीला.
अगो बोलवण करा गावचे भटजीला.
मोठे मोठे मैमानू ऐलेन शिमग्याला.
मोठे मोठे मेहमानू आयले शिमग्याला.
गावचे रयतीनी होमुयो रचिला. अगण्या लाईलिया गावचे पाटलानी.
अगण लाईलिया गावचे पाटलानी.
अगो हौलाय उभी केली तलिया.
सालाबादप्रमाणे साईनाथ स्पोर्ट्स क्लबतर्फे धुलिवंदन, होळीनंतर धुलिवंदन हा कार्यक्रम खूप जोशात साजरा होतो. आम्ही कुठेही गावात न फिरता कोसत मागायला आम्ही आमच्या मैदानातच एक पाण्यात आमचे सभासद आहेत शंकर मडवी, ते आमच्यासाठी टँकरची व्यवस्था करतात आणि आम्ही मैदानातच खूप मस्ती करतो, नाचून गाऊन धमाल करतो. पारंपरिक पद्धतीने मिरवणूक इथे सगळ्यांचं होलिकेजवळ पाया पडून झालं म्हणजे की आम्ही गावातून वाजत गाजत नाचत शांतपणे गावातून मिरवणूक काढतो आणि परत आमच्या मैदानात येऊन होलिका पेटवली जाते आणि त्याच्यानंतरही नाचून लहान मुलं, मुली, बायका, पुरुष सगळे खूप एन्जॉय करतात.
सर्वप्रथम माझ्याकडनं ऐरोली वार्ताच्या सर्व प्रेक्षकांना होळी व धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी होळी उत्सव मोठ्या थाटात साजरा केला. दरवर्षीप्रमाणे आम्ही होळीच्या 3 दिवसा आधीपासून आमचे होळीचे खेळ चालू होतात. आम्ही रात्री सर्व महिला आणि आमचे काही सभासद मिळून खूप जोशात होळीचा सण साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही खूप जोशात होळी आणि धुळीवंदनचा सण साजरा केला आणि आम्हाला या कार्यक्रमात आमच्या सर्व सभासदांनी, महिला सभासदांनी, बाळगोपालांनी खूप सहकार्य केलं. तसेच रात्री आम्ही गावातनं मिरवणूक काढली. मिरवणूक काढल्यानंतर आम्ही आमच्या काही बाल मुलींनी आमच्या कोळी पारंपरिक कोळी गाण्यांवर नृत्य सादर केलं.
दुपार आणि नमस्कार. आमच्या साईनाथ स्पोर्ट्स क्लब दिवा कोळीवाडाकडून तुम्हाला सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज माझ्या लग्नाला 9 वर्ष पूर्ण होऊन 10वं वर्ष चालू आहे व माझ्या लग्नाच्या पहिल्या वर्षापासून मी सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी होते आणि पहिल्या वर्षापासून मी बघत आली आहे महिला सभासद आणि पुरुष मंडळ जे आहे ते खूप उत्साहाने इथे सहभागी होत असते. आज जे कार्यकारी मंडळ आहे त्याच्यानंतर जी तरुण पिढी येईल त्यांनीही अशीच उचल घेऊन हे जे मंडळ आहे ते पुढे न्यावं ही अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो. तसेच आपली संस्कृती जरी पुरुषप्रधान असली तरी या मंडळामध्ये स्त्रियांना अधिक प्रोत्साहन दिले जाते. तसेच अजून एक सांगायचं म्हणजे या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की मोरेश्वर केणी जरी अध्यक्ष असले तरी एकमताने इथे कोणताच निर्णय घेतला जात नाही. वेळोवेळी सभा घेऊन त्यांच्या सगळ्यांच्या अनुमतीने प्रत्येक निर्णय घेतला जातो. हे आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे. तसेच आम्ही कोळी बांधव आमच्या इथे सगळे सण हे खूप मोठ्या मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. आम्ही आमच्या कोळ्यांबद्दल अशी व्याख्या केली जाते की कोळी आम्ही जर जीव लावला तर जीवाला जीव देऊ, वाकड्यात गेलो तर जीव घरी करू. तसेच आम्ही कोळी असल्याचा आम्हाला फक्त गर्व नाही तर माज आहे आणि तो आम्ही आयुष्यभर बाळगतो. देवी आमच्या एकविरा देवीला आमचं हेच सांगणं आहे, भले 2 घास कमी दे पण पुढच्या जन्मी सुद्धा कोळ्यातच जन्म दे. धन्यवाद.
जवळ 62-65 वर्ष व्हायला आले तेव्हापासून आम्ही धुलिवंदन हा कार्यक्रम साजरा करतो आणि याच्यात सगळे आमचे बाल गोपाल सभासद सर्व ग्रामस्थ सर्व या होळीच्या धुलिवंदनात भाग घेतात. आणि आमच्या नेहमीप्रमाणे आम्ही होळी आमची बरोबर रात्री 12 वाजता लावली जाते आणि पूर्ण गावातनं मिरवणूक काढले. मिरवणूक काढताना सर्व आमच्या महिला भगिनी चांगल्या ड्रेस वगैरे करतात, एक रंगी साड्यांचा वेश करतात, वेशभूषा करतात आणि बेंजोच्या तालावर खूप नाचतात. आणि 12 वाजल्यानंतर 12 पावणे 12ला आम्ही पहिला मुलाऱ्याला अग्नी देतो. अग्नी दिल्यानंतर त्यांचा होलीला म्हणजे 12 वाजता बरोबर होलीचा होम पेटवला जातो. होलीच्या भोवती सर्व भगिनी बाल गोपाल सर्व फिरून नाचतात आणि मजा करतात. आणि हा धुलवडचा खेळ आज तुम्ही आता बघितलाच असेल. आमचे एक सभासद आहे, त्यांनी शंकर नाव आहे, पण शंकर तो रोज पाण्याचा टँकर देतो आम्हाला दरवर्षीप्रमाणे आणि त्याचा खूप खूप आभार. तसंच बंडुकीने आणि टी शर्ट दिल्यामुळे यावर्षी जरा जोरात सगळ्यांचा टी शर्ट एकत्र गणवेश दिसल्याबद्दल त्यांचे पण धन्यवाद. आणि निलेश पाटील आपला गोविंदा त्याला तो गणवेश देतो, त्याचे पण आभार. सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो. आणि आज आपल्या जवळचा आजूबाजूचा परिसरातले पण मुली मुलं इथं येऊन सहभाग घेऊन आणि खूप नाचले, आनंदात असा कार्यक्रम साजरा केला. सर्व माझ्या कमिटीतले माझे मित्रमंडळी सर्व उपस्थित असले. आज ऋषिकांत पाटील, यादव भोईर, रवींद्र केने, लीलाधर पाटील, आमचे हबप माजी सेक्रेटरी बलराम महाराज आणि विनायक पाटील, सगळे सगळे आजी माजी सभासद, सर्व सभासद उपस्थित होते. त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि सगळ्यांचे मनापासून, सगळे आता इथं जमले त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम इथं संपल्याचे जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.